वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबाप हो, आपण ह्या मनुष्य देहामध्ये आल्यानंतर ह्या देहरूपी घरात राहतो आणि हा देहरूपी जे घर आहे त्या घरामध्ये तीन साप आहेत आणि त्या तीन सापानं आपण त्या तीन सापावर आपला कधीही पाय पडू शकतो आणि आपल्याला मृत्यू येऊ शकतो. हे आपण जाणून घेतलं पाहिजे. पण याचं ज्ञान आपल्याला होत नाही, कारण आपल्याला भौतिक ज्ञान होतं आहे पण आध्यात्मिक ज्ञान हे गुरुकडे गेल्याशिवाय होत नाही आणि तसा गुरु आपल्याला भेटत नाही आणि त्यामुळं आपल्याला ते ज्ञान होत नाही. आणि मग आपला कदाचित त्या तीनपैकी कोणीतरी सापावर पाय पडतो, कामावर पडतो, क्रोधावर पडतो किंवा लोभावर पडतो. रजोगुण, तमोगुण, सत्वगुण. तर ह्या तीन गुणांना आपल्याला मायेनं बांधलेलं आहे. तर रजोगुण कसा बांधतो? रजो रागात्मक विधी तृष्णा संग समुद्भवन तन्य बदनाती कौंते कर्मसंगीन देईना, कर्माच्या आसक्तीने बांधून टाकतो. आणि रजो तमोगुण कसा आहे? तमसो ज्ञानजम विधी मोहनम सर्व देईना प्रमाद आळस निद्राभी तन्य बदनाती भारत. आणि सत्वगुण कसा बा बांधतो? तत्र सत्व निर्मल होतात प्रकाशक बनामयम सुखसंगेन बदनाती ज्ञानसंगेन चानग, ज्ञानाच्या आसक्तीने बांधून टाकतो. आपल्याला तिथं काय होतं आहे, आपल्याला तिथं ज्ञान झाल्यानंतर आपल्याला अभिमान येतो आणि अभिमानानं आपला आपण अधोगतीला जातो. तर हे तिन्ही गुण आपल्याला रजगुणात लोभ उत्पन्न होतो, तमोगुणात आपल्याला तमो येतो, राग येतो आणि सत्व सत्वगुणात आपल्याला अभिमान येतो. आणि ह्या तिन्ही बी अभिमान हे आल्यानंतर आपली अधोगती होती. तर ह्या तीन सापापासून आपण मुक्त राहिलं पाहिजे, त्याच्यापासून आपण सावधान राहिलं पाहिजे. तर बघा, रावण होता, रावणाला आठ हजार घरं होते सोन्याचे, आठ हजार पत्न्या होत्या, परंतु त्याला काम नावाचा साप चावला. आणि काम नावाचा साप चावला तर तो एकटाच मेला नाही. साप जर चावला माणसाला एखाद्या तर तो एकच माणूस मरल, पण याला हा काम नावाचा साप चावला आणि त्यानं सगळं कुटुंब उद्ध्वस्त झालं त्याचं. त्या बिभीषण नावासारखा बिभीषणासारखा भाऊ मारला गेला, पुन्हा इंद्रजितासारखा पोरगा मारला गेला, सगळे सैनिक आणि लंका उद्ध्वस्त झाली मायबाप. असा हा व काम नावाचा साप चावला तर माणूस वरी येतच नाही. अहो एवढा नारद होता, विद्वान होता, देवर्षी होता, परंतु त्याला देखील काम नावाचा साप चावला आणि तो स्वतः श्रीकृष्ण महाराजाला म्हणला की तुमची पत्नी द्या मला. आणि श्रीकृष्ण महाराजांना काही म्हणले नाही, परंतु श्रीकृष्ण महाराजांनी त्याला असा हिंगा दाखवला की तो एका जा विहिरीवर जाऊन बसला आणि तिथं श्रीकृष्ण महाराज गेले आणि त्याला सांगितलं ह्या विहिरीत उडी मार. आणि विहिरीत उडी मारल्यानंतर तो पुरुष होता तर स्त्री झाला तो, आणि स्त्री झाला आणि त्याला स्त्री होऊन त्याला या किती साठ सव्वा साठ मुलं झाली आणि ती मुलं मेले, नवरा मेला, शेवटी दुःख आलं मायबापो किती, कारण त्याला साप चावला होता काम नावाचा. तर ह्या हा काम नावाचा साप फार म्हणजे डेंजर आणि फार खतरनाक साप आहे. तर तर पुन्हा सहस्रार्जुन नावाचा राजा होता, त्यानं दत्तात्रय महाराजाचं तप केलं आणि तप केल्यानंतर दत्तात्रय महाराज प्रसन्न झाले. त्याला त्याला त्रैलोक्याचं राज्य दिलं आणि हजार हाताचं बळ दिलं. परंतु मग याला काय झालं, यानं बरेच दिवस राज्य केलं आणि शेवटी एकदा तो शिकारीला गेला. शिकारी गेला, शिकार तर मिळाली नाही, परंतु शिकार मिळाली नाही पण त्याला काय झालं, तहान लागली, भूक लागली. आणि ते त्यानं सांगितलं की वर जा सैनिकाहो आणि झाडावर जा, तिथून पाय एखादं झोपडं आहे का कुठं आणि तिथं जाऊन पाणी आणा. आणि मग त्याला पोरं लोक गेले वरी, पाहिलं तर लांब एक झोपडं दिसू लागलं आणि तिथं रेणुका आणि जमदग्नी दोघंजणं सारीपाट खेळत बसले होते. आणि त्यां त्या त्याला पाणी मागितलं, त्या बाईनं एक कानातला मळ काढला, वाटी तयार केली आणि पाणी दिलं. आणि ते पाणी वाटानं नेऊ लागले ते लोक, तर ते वाटी फुटून गेली आणि तिथं एक मोठं सरोवर तयार झा तयार झालं. आणि त्या तळ्यात सगळे सैनिक, सगळे हत्ती घोडे सगळे तृप्त झाले पाणी पिऊन. पण आता पा तहान भागली पण भूक नाही भागली. तर मग भुकेसाठी पुन्हा राजा म्हणला, जा काही मिळत असलं तर आणा त्याच्याकडून. आणि मग हे गेले. त्या मग जमदग्नी ऋषी म्हणले, तुम्ही जा स्नान करून या, आम्ही तुम्हाला जेवायला वाढ जेवायला करतो, तोपर्यंत या तुम्ही. आणि मग जमदग्नीनं एक कशावरून स्वर्गातून एक कामधेनू बोलवली. कामधेनून स्वयंपाक केला, अतिशय रुचकर होता तो स्वयंपाक. आणि तो स्वयंपाक बघून खाऊन तो हा प्रसन्न झाला सहस्रार्जुन. आणि प्रसन्न झाल्यानंतर प्रसन्न झाल्यानंतर तो त्यानं त्यानं ती गाय मागितली, म्हणे गाय ही मला द्या. पण तो सहस्त्र ती गाय स्वर्गातली होती, ते म्हणजे आम्ही देऊ शकत नाही तुम्हाला ही गाय, पण त्यानं ती ओढून नेण्याचा प्रयत्न केला तर ती गाय बी मा तिला बी मारलं, ती जाईनं तिला मारलं. बाई होती, बाई म्हणजे तो सहस्रार्जुन हे जमदग्नी ऋषी त्याच्यात पडले, त्याला बी मारलं, ते ब्राह्मण होते. आणि बाईला म्हणजे स रेणुका मातेला बी मारलं. म्हणजे दत्तात्रय महाराजानं त्याला तीन निषेध सांगितले होते, बाईला, गाईला, ब्राह्मणाला मारू नको. पण हा साप चावल्यामुळं त्याला त्याची बुद्धी भ्रष्ट झाली आणि त्यानं गाईला मारलं, बाईला मारलं, ब्राह्मणाला मारलं. आणि तो परशुराम धावून आला आणि त्यानं त्याचे हजार हात परसून म्हणजे एका तल कुऱ्हाडीनं तोडून टाकले मायबापो. त्याचे लेकरं मेले, तो मेला, त्याचं सगळं राज्य उद्ध्वस्त झालं, जे सुख होतं ते बी गेलं. आणि का गेलं तर याला ह्या क्रोध नावाचा साप चावला. मायबाप, काम, क्रोध आणि लोभ हे तीन शत्रू साप अतिशय दुर्धर साप आहेत, त्यापासून आपण जपून राहिला पाहिजे. श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना, त्रिविधम नरक्षेदम द्वारम नाशन महात्माना काम क्रोध तथा लोभस तस्मात् त्रयम त्यजेत येते विमुक्त कौन्तेय तमोद्वारे त्रिभिर्नर आचरत्यात्मन श्रेयस्ततो याती परामगती. जो ह्या तीन दारापासून, ह्या नरक काम क्रोध लोभापासून सावध राहील तर त्या माणसाला काय होत असतंय, त्या माणसाला परामगती प्राप्त होते. नाही तर जो कोणी कामाच्या आहारी गेला, क्रोधाच्या आहारी गेला, लोभाच्या आहारी गेला तर तो माणूस अधोगतीला जात असतो. मायबाप, तुम्ही ह्या कामाच्या क्रोधाच्या आहारी जाऊ नका अशी मी तुम्हाला नम्र विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.